IT कंपनीचे मालक स्वतःला समजतात काय? एखादी महिला ज्यावेळेस त्यांच्याकडे कामाला लागते, तर त्याच्या शरीरावरती पण त्यांचा अधिकार असतो का? मित्रांनो, IT सेक्टरमध्ये चाललंय काय? आया बहिणींची इज्जत आहे का नाही, हा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. याचं कारण असं आहे मित्रांनो, राजस्थानमध्ये एक केस घडते, ज्याच्यावरती एका एम्प्लॉईवरती बलात्कार होतो. एक महिला एम्प्लॉई, तिच्यावरती बलात्कार होतो आणि हा बलात्कार कंपनीचा मालक, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर करतो. मित्रांनो, अत्यंत धक्कादायक घटना ही राजस्थानमध्ये घडलेली आहे आणि ह्या सीईओला जी महिला आहे तिला कन्व्हिन्स करते ती आहे हेड ऑफ एक्झिक्युटिव्ह, म्हणजे एक्झिक्युटिव्ह हेड आहे ती आणि ती अक्षरशः एका महिलेला कन्व्हिन्स करते की तू आमच्यासोबत चल, आम्ही तुला घेऊन जातो. मित्रांनो, काय घटना घडलेली आहे, काय केस आहे, याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव आहे विकास, Khar Bolto मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, राजस्थानमध्ये एका चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरचा बर्थडे असतो 20 तारखेला. 20 तारखेला बर्थडे झाला, त्याच्यामध्ये एम्प्लॉईजला बोलवलं जातं, पार्टी होते. पार्टी मित्रांनो 9ला सुरू होते आणि संध्याकाळी 1:30 वाजेपर्यंत ही पार्टी चालते. या पार्टीमध्ये मित्रांनो सगळेजण ड्रिंक करतात. त्यामध्ये जे सीईओ असतील, हेड असतील, सगळेजण ड्रिंक करतात आणि उशीर झाला होता म्हणून एक एम्प्लॉई, एक महिला एम्प्लॉई, तिला एक एक्झिक्युटिव्ह हेड जी आहे ती ऑफर करते की आम्ही तुला घरी सोडू. मित्रांनो, टाइम उशीर झाला होता, त्यामुळे ती महिला ती हेड ऑफ एक्झिक्युटिव्ह हेड असल्यामुळं तिच्यावरती विश्वास ठेवते की हिच्यासोबत जाणं हे सेफ राहील, परंतु तिला माहिती नव्हतं की तिच्यासोबत काय होणार आहे. मित्रांनो, जसे हे सोबत चालले, गाडीमधनं हे प्रवास करत होते आणि याच्यामध्येच मित्रांनो त्या मुलीसोबत जे घडायला नव्हतं पाहिजे तेच घडलं. सिगरेटच्या बहाण्याने गाडी थांबवली जाते, त्याच्यातनं हेड, एक्झिक्युटिव्ह हेडचा जो नवरा आहे तो उतरतो, सिगरेटसारखं काहीतरी घेऊन येतो आणि त्या महिलेला पाजतो. सदरील महिला स्मोकिंग करत असल्यामुळं ती पिते, परंतु त्याच्यानंतर तिची धुंद हरवते. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आल्यावरती त्या महिलेला समजतं की आपलं यौन शोषण झालेलं आहे, आपल्यावरती अत्याचार झालेला आहे. ती लगेच पोलीस चौकीचा धावा घेते आणि तिथे जाऊन केस रजिस्टर करते. मित्रांनो, अक्षरशः चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर याच्यामध्ये सामील आहे. हेड, एक्झिक्युटिव्ह हेड जी आहे ती त्या मुलीला कन्व्हिन्स करते, त्यामुळे तिच्यावरती देखील याची केस लागेल. परत तिचा नवरा याच्यामध्ये सामील आहे. या दोघांनी याच्यावरती अत्याचार केले आणि कन्व्हिन्स केलं म्हणून त्या एक्झिक्युटिव्ह हेडला देखील याच्यामध्ये केसमध्ये धरण्यात आलेलं आहे. तिघांचा याच्यामध्ये समावेश आहे मित्रांनो. त्या तिघांवरती केस रजिस्टर झालेली आहे. एकतर ड्रग्ज प्रकरण असू शकतं की या महिलेला यांनी काहीतरी मिसळून दिलेलं आहे, जेणेकरून तिचा धुंद हरपली, तिची शुद्ध हरपली आणि तिच्यावरती अत्याचार झाले. तिला समजलं नाही की माझ्यासोबत काय झालंय. मित्रांनो, एवढंच नव्हे, त्या सिगरेटच्या मार्फत तिला काय पाजण्यात आलं, एकतर त्याच्यामध्ये गांजासारखे पदार्थ असतील, अफीमसारखे पदार्थ असतील, ज्याने सेवन केल्यावरती बायांची असेल, माणसाची असेल, सगळ्यांची शुद्ध हरवते. आणि दुसरे म्हणजे एकतर हेरोईन टाईप जे असतील यांसारखे ड्रग्ज तिला देण्यात आले असतील. एवढं झाल्यावरती मित्रांनो, एकतर हेड, एक्झिक्युटिव्ह हेड आहे, तिचा नवरा तिच्यावरती बलात्कार करतोय आणि चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर देखील तिच्यावरती बलात्कार करतोय. दोघांनी बलात्कार केलेला आहे, एक्झिक्युटिव्ह हेडनी मदत केलेली आहे. त्यामुळे हे त्रिकूट जे आहे, ज्यांनी प्लॅनिंग केलं होतं त्या मुलीवरती अत्याचार करण्यामुळं या तिघांवरती केस रजिस्टर्ड झालेला आहे. मित्रांनो, याच्यावरूनच आपल्याला समजतं की पूर्ण भारतामध्ये ज्या IT कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये चाललेलं काय आहे. जेवढे पण सिनियर एम्प्लॉईज आहेत, हेड असतील, VPs असतील, CEOज असतील, त्यांच्या घाणेरड्या नजरा लहान लहान मुलींवरती पडतात. एम्प्लॉई जे नवीन येतात, फ्रेशर्स असतात, त्यांच्यावरती पडतात. यांना वयाचं भान राहिलेलं नाहीये की आपल्या मुलीच्या वयासोबत आपण यांसारख्या गोष्टी करतो. खरं तर बघितलं तर मित्रांनो, एवढ्या मोठ्या वयाच्या माणसाने एखाद्या मुलीवरती नजर देखील टाकली नाही पाहिजे. एखाद्या सिनियर एम्प्लॉईने मुलीवरती नजर देखील टाकली नाही पाहिजे. परंतु वारंवार अशा गोष्टी IT कंपन्यांमध्ये घडतात, त्यांच्यासोबत अत्याचार होतात आणि तरी देखील मित्रांनो या मुली रजिस्टर करत नाहीत केस, कारण ह्यांना भीती असते की हे आपलं करिअर खराब करू शकतात. यांना धमकवलं जातं की जर तू अशी काही ॲक्शन केली तर आम्ही तुझं करिअर बर्बाद करू शकतो. एकतर चीफ लेवलला असल्यामुळं किंवा मोठ्या सिनियर लेवलला असल्यामुळं, मॅनेजमेंट असल्यामुळं ह्यांच्या हातामध्ये पॉवर असते. एखाद्याचा रिझ्युमे खराब करायचा असला तर यांना वेळ लागत नाही. त्यामुळं मित्रांनो मुली घाबरतात यांसारख्या गोष्टी रजिस्टर करायला, केस रजिस्टर करायला त्या समोर येत नाही. दरम्यान यांना तिघांनाही अटक करण्यात आलेली आहे. BNSच्या विविध कलमांतर्गत यांच्यावरती कारवाई होईल. मित्रांनो, त्या मुलीचं धाडस समजायला पाहिजे की आपल्यासोबत चुकीचं झालंय हे तिला समजलं आणि तिने जाऊन केस रजिस्टर केली. आणि एकतर बॉसचा बर्थडे रिस्पेक्टफुली लोक त्याच्यामध्ये जातात, कंपनीचा मालक ज्यावेळेस बोलवतो त्यामुळे जातात मित्रांनो. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी तिच्यासोबत झाल्या. पार्टीला गेली, यायला उशीर झाला, एका महिलेनेच घात केला. जी महिला एक्झिक्युटिव्ह हेड आहे तिने तिला कन्व्हिन्स केलं की तू आमच्यासोबत चाल आणि त्यामध्ये स्वतःच्याच नवऱ्याकडनं तिने त्याच्यावरती बलात्कार करायला लावला. चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे त्याच्यामार्फत बलात्कार करायला लावला. या दोघांनी बलात्कार केला आणि या महिलेने सोबत घेतल्यामुळे हिच्यावरती पण केस दाखल होणार, तिघांवरती समान केस दाखल होणार. मित्रांनो, एवढंच आहे मुलींना सांगणं की जर तुमच्यावरती अत्याचार होतोय तर तुम्ही केस रजिस्टर करा. तुम्ही पहिलं पोलीस स्टेशन गाठा की माझ्यावरती अत्याचार झालेला आहे. हा ITमध्ये जरी मी काम करत असले, तुम्ही कॉर्पोरेटमध्ये जरी काम करत असाल किंवा कुठेही काम करत असाल तरी तुमच्याकडे ते अधिकारच आहेत की तुमच्यावर जर अन्याय कोण करत असेल नराधम तर त्याला शिक्षा आपलं संविधान देऊ शकतं, आपल्या ज्या पण सिस्टीम आहेत त्या देऊ शकतात. माझं एवढं सांगणं राहील. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.